त्यासोबतच दुपारच्या वेळेमध्ये मी कोणकोणती कामे करते हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यासोबतच आज घरातला एक कोपरा मी छानपैकी सजवलेला आहे, छान डेकोरेशन केलेलं आहे, ते सुद्धा मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर तो कोपरा ती मला जसा सुचेल त्या प्रकारे मी तो सजवलेला आहे, तर तो पुढे तुम्हाला दिसणारच आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अश्विनी, स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दुपारच्या वेळेमध्ये मी काय काय कामे करते, त्यासोबतच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील.
आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा, जेणेकरून
चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी दिवसाची सुरुवात होते ती उंबरठा पूजनापासून. सुंदर असं उंबरठा पूजन जे आहे ते मी केलं होतं, पण त्याचा व्हिडिओ मी घेतला नाही. तर छान असं सकाळी उंबरठा पूजन जे आहे ते मी केलं होतं आणि त्यानंतर मग देवपूजा करायला घेतली, कारण दिवसाची सुरुवात ही छान उंबरठा पूजनाने आणि स्वामींच्या अभिषेकाने मी सुरुवात करत असते, जेणेकरून दिवसभर आपल्याला खूप छान आणि प्रसन्न वाटतं. तर अशी माझी सकाळची देवपूजा झालेली होती आणि त्यासोबतच मी जे नवीन छोट्या छोट्या माळी आहेत पिवळ्या कलरमध्ये त्या मागे घेतलेल्या, तेव्हा मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर त्या मी अशा प्रकारे देवघराला लावलेल्या आहे, त्यामुळे देवघर खूप छान दिसतं. तर सुंदर अशी देवपूजा झाल्यानंतर मग आज मी फुलं आणलेली होती, फुलांसोबत हारसुद्धा आणलेला होता. तर तो हार घालायचा राहून गेला. 2 दिवस झाले होते फुलांचा जो हार आहे तो आणून. तर आज वेळ होता म्हणून मग आम्ही स्वामींचा जो फोटो आहे तर त्याला छानपैकी हार घालायचा होता, म्हणून मग फोटो जो आहे तो खाली घेतला, कारण फोटो हा नेहमी भिंतीवरती असतो आणि तो खूप उंच असतो, त्यामुळे त्याला रोज रोज पुसता येत नाही किंवा त्याची पूजाही करता येत नाही. म्हणून मग आम्ही कधीतरी काही विशेष असेल किंवा मग गुरुवार, सोमवार अशा दिवशी फोटो जो आहे तो खाली घेतो आणि त्याची छानपैकी पूजा करतो. तर फोटो हा बरेच दिवस तसाच वरती असतो, त्यामुळे मग त्याची पूजा वगैरे करता येत नाही. तर मग धूळसुद्धा त्याच्यावरती थोडीफार येतेच. तर फोटो आधी मी छानपैकी स्वच्छ करून घेतला. आता ओल्या कपड्याने त्याला पुसत नाही, जरी तो काच असला तरी देखील आजूबाजूच्या साईडला थोडं जरी पाणी लागलं तरी ते पाणी आतमध्ये जातं, तर त्यामुळे फोटो जो आहे तो खराब होतो आणि आजूबाजूच्या साईडला पाणी जे आहे ते काही दिवसानंतर किंवा काही कालावधीनंतर दिसून येतं. म्हणून मग कोरड्या कपड्यानेच मी फोटो जो आहे तो पुसून घेते. चंदन वगैरे खूप घट्ट लागलेलं असतं, ते काही लवकर निघत नाही, पण कोरड्या कपड्याने जर पुसलं तर पाणी लागायची भीती राहत नाही, त्यामुळे थोडा वेळ लागतो, पण मी कोरड्याच कपड्याने फोटो जो आहे तो छानपैकी पुसून घेते. कारण आपण एवढ्या मेहनतीने खूप हौशेने आपण फोटो वगैरे किंवा स्वामींच्या मूर्त्या, देवांच्या मूर्त्या घेत असतो, तर त्या तितक्याच चांगल्या राहिल्या पाहिजे असं सुद्धा आपल्याला वाटतं. त्यामुळे अशा छोट्या छोट्या काही गोष्टी असतात, त्या जर आपण केल्या तर काही वस्तू किंवा फोटो मूर्ती वगैरे जे आहे ते खूप वेळापर्यंत चांगले राहतात, खराब होत नाही. आणि एखाद्या वेळेस जर भिंतीमध्ये सुद्धा पाणी वगैरे साचत असेल तर भिंतीमुळे साचलेल्या पाण्यामुळे सुद्धा फोटो जे आहे ते बऱ्याच वेळा खराब होतात. माझ्याकडे सुद्धा एक फोटो आहे, तर तो असाच पाण्यामुळे खराब झालेला, त्यामुळे मग हा फोटो जो आहे ती मी वेळोवेळी काळजी घेत असते. तो 2-3 दिवसात जर काढता आला नाही तर 8 दिवसात तरी काढून बघते, कारण मग खराब होत असला तर लक्षात येतं. कारण फोटोला मागच्या साईडने पुठ्ठा असतो तर तो भिंतीला जो ओलावा असतो त्यामुळे खराब होऊ शकतो, म्हणून मग मी नेहमी फोटोची काळजी अशा प्रकारे घेते. तर सुंदर असं स्वामींना मी चंदनाचा आणि अष्टगंधाचा छानपैकी लाल आणि पिवळं आणि केशरी चंदनसुद्धा माझ्याकडे आहे, तर त्याचा हार केला होता आणि सुंदर असा स्वामींचा फोटो जो आहे तो छानपैकी तयार झाला होता. आता स्वामींची पूजा तर झाली होती, देवपूजासुद्धा झाली. त्यानंतर मग आता स्वयंपाकाचं काहीतरी करायचं होतं, तर काय करायचं म्हणून मग मी फ्रीजमध्ये बघितलं तर त्यावेळेस पालेभाज्या भरपूर होत्या, तर त्यामध्ये शेपूची भाजीसुद्धा होती. आता शेपूची भाजी बऱ्याच जणांना आवडत नाही, मलासुद्धा आधी शेपूची भाजी आवडायची नाही, पण उकळून जशी आपण शेपूची भाजी करतो तर त्यामुळे त्याची चव थोडी चेंज होते आणि चवीलासुद्धा भाजी खूप छान होते. त्यामुळे आता मी सुद्धा आवडीने शेपूची भाजी जी आहे तर ती खात असते. त्यामुळे मग आपणच जर नाही खाल्लं तर मुलंसुद्धा खात नाही, म्हणून मग आपल्यासोबत मुलंसुद्धा खातात, म्हणून मग अशा प्रकारची भाजी जी आहे तर ती मी करत असते. तर शेपूची भाजी जी आहे ती मी आधी छानपैकी धुवून घेतली 2-3 पाण्याने आणि त्यानंतर मग त्याला थोडा वेळ एका चाळणीमध्ये ठेवलं, कारण त्याचं जेवढं पाणी आहे तेवढं खाली निघून जातं. आणि पाण्याने धुत असताना त्याच्यामध्ये थोडं मीठ घालते, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असेल तर ते छानपैकी मोकळं होतं आणि भाजी स्वच्छ निघते. तर छान असं मिठाच्या पाण्यातून भाजी जी आहे ती मी 2 ते 3 वेळा छानपैकी धुवून घेतली. आता भाजी फार जास्त नसते, त्यामुळे मी बऱ्याच वेळा तव्यावरती सुद्धा करते, कारण तवा हा खूप खोल आहे. अगदी एक वाटीभर, 1 ते 2 वाट्या भरून होईल इतकी भाजी तव्यावरती बसते. त्यामुळे मी बऱ्याच वेळा भाजी जी आहे ती तव्यावरती करते, कारण तवा हा लोखंडी आहे आणि लोखंडी तव्यावरती किंवा लोखंडी कढईमध्ये खाल्लेलं आपल्यासाठी खूप छान असतं, आपल्याला त्यातून लोह मिळतं. त्यामुळे पालेभाज्या किंवा मग बऱ्याचशा ज्या भाज्या एकटीपुरत्या करायच्या असतील तर त्या मी तव्यावरतीच करते. पण आज मुलांनासुद्धा भाजी वगैरे खायची होती, त्यांच्या टिफिनमध्ये भाजी द्यायची होती, त्यामुळे मग सगळ्यांसाठी भाजी तव्यावरती नाही पुरत, म्हणून मग मी कढईमध्येच करायला घेतली. आणि तव्यावरतीसुद्धा भाजी जी आहे ती बसली असती, पण मग सकाळी सकाळी स्कूलची गडबड असते, त्यामुळे सगळं करणं शक्य होत नाही. त्या तव्यावरती जर करायचं म्हटलं तर भाजी आजूबाजूला सांडते किंवा मग त्यामुळे मग मी भाजी जी आहे ती कढईमध्येच करायला घेतली. तर सर्वात आधी मी कढईमध्ये एक तांब्या भरून पाणी घातलं आणि त्यामध्ये मुगाची डाळ घातली. मुगाची डाळ आपण डायरेक्टसुद्धा फोडणी देऊ शकतो, पण शेपूचा जी चव आहे तर ती त्यानंतर खूप डार्क येते, त्यामुळे चवीलासुद्धा भाजी थोडी वेगळी लागते आणि मुलं खात नाही. त्यामुळे मग मी अशा प्रकारे भाजी जी आहे ती उकडून घेत असते, जेणेकरून चवीला ती छान लागते आणि मुगाची टेस्टसुद्धा भाजीमध्ये उतरते. तर अशा प्रकारे भाजी जी आहे तर ती मी करायला घेतली. तर उकळल्यामुळे काय होतं, भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे मग भाजी जी आहे ती मी उकडूनच करते. आता भाजी आणि मुगाची डाळ उकडत होती तोपर्यंत मग मी कणिक वगैरे मळून घेतली आणि छानपैकी चपात्या ज्या आहेत त्या लाटून घेतल्या, कारण मग सकाळी सकाळी सगळीच गडबड होते, मुलांना स्कूलमध्ये जायचं असतं तर आवरायला वेळ होतो, म्हणून मग मी आधीच सगळं जे आहे ती तयारी करून ठेवत असते, जेणेकरून वेळेवरती धावपळ होत नाही. आणि अशामुळेच धावपळीमुळेच कधीकधी व्हिडिओ जो आहे तर तो लेट होतो किंवा मग वेळेवरती अपलोड होत नाही. त्यामुळे मग जेव्हा केव्हा शक्य होतं तेव्हा मी व्हिडिओ जो आहे तर तो शूट करत असते आणि त्यानंतर जेव्हा वेळ मिळतो त्याच्यानंतर मग व्हिडिओ अपलोड करत असते. व्हिडिओला काही असा प्रॉपर वेळ नसतो की याच वेळेत मी अपलोड करते. मला जेव्हा कामं वगैरे आवरून वेळ मिळतो त्यावेळेस मी एडिट वगैरे करते आणि नंतर अपलोड करते, कारण सगळंच जे आहे ते एका दिवसामध्ये करणं शक्य होत नाही. त्यामुळे जेव्हा जेव्हा वेळ असतो तर तेव्हा मी जसं जमेल तसं शूट करत असते आणि त्यानंतर मग व्हिडिओ अपलोड करते. कारण माझा मुलगा जो आहे तर तो खूप छोटा आहे, त्यामुळे मग त्याला वेळ देऊन मी व्हिडिओ बऱ्याच वेळा जो आहे तर तो शूट करते. तर आता इथे भाजी माझी होत आली होती, तर मी फोडणीला जिरे मोहरी जसं आपण नेहमी घालतो तसं घातलेलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये कांदा जो आहे तो मी छान ब्राऊन कलर होईपर्यंत परतवून घेते. मग त्यानंतर मुगाची डाळ आणि जो शेपू उकळलेला आहे कढईमध्ये तर तो त्याच्यामध्ये फोडणीला घालते. आता शेपूची भाजी आणि जी मुगाची डाळ आहे तर ती शिजेल इतपतच आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं असतं. जास्त पाणी घातलं तर मग त्याचा जो अर्क आहे तो आपल्याला जे पाणी आपण नंतर फेकूनच देणार असतो त्यामुळे त्याच्यामध्ये चालला जातो. म्हणून मग भाजीला आणि शेपूला जेवढं लागेल तेवढंच पाणी आपण घालायचं आहे. तर मस्तपैकी अशी कांदा वगैरे घालून भाजी जी आहे ती माझी तयार झाली होती. त्यानंतर मी मुलांसाठी छोट्या छोट्या चपात्या ज्या आहेत त्या छानपैकी लाटून घेतल्या आणि त्यानंतर त्यांचा टिफिन वगैरे भरायला घेतला. तर अशा प्रकारे फुगलेली जी चपाती आपली असते तर तिला अशा प्रकारे हातावरती दोन्ही पण दाबल्यानंतर ती आणखीन मऊ होते आणि आपली चपाती जी आहे ती खूप वेळपर्यंत नरम राहते. त्यामुळे मी अशा प्रकारे चपातीला जे आहे तर ते दोन्ही हाताने प्रेस करून घेत असते. तर आता इथे माझा टिफिन जो आहे तो तयार झालेला होता. माझा मुलगा जो आहे तो छोटा आहे, त्यामुळे मी त्याला अशा प्रकारे चपातीच्या छोटे छोटे तुकडे करून देत असते, जेणेकरून त्याला खायला सोपं जातं. कारण मुलांना चपाती तोडण्यामध्ये सुद्धा खूप वेळ लागतो आणि टिफिन लवकर खाल्ला जात नाही, म्हणून मग मी असा टिफिन त्यांना देत असते. तर आता इथे माझा गॅस ओटा जो आहे तो स्वच्छपैकी मस्त पुसून झालेला होता. त्यानंतर मग मी माझ्यासाठी ताट जे आहे ते वाढून घेतलं. छानपैकी सलाद वगैरे पापड वगैरे जो आहे तो दुपारच्या जेवणामध्ये मी घेत असते, कारण संध्याकाळी थोडी घाई होते, त्यामुळे मग शक्य होत नाही, म्हणून दुपारच्या जेवणामध्ये सलाद वगैरे मी घेत असते. आणि त्यानंतर मग थोडा दुपारी वेळ होता, तर म्हटलं आज एक टीव्हीचा हा जो कोपरा आहे तर तो सजवूया. तर हे मला बऱ्याच दिवसांपासून करायचं होतं, पण कसं करायचं हे सुचत नव्हतं, म्हणून मग बऱ्याच दिवसानंतर आज काहीतरी नवीन असं सुचलं. तर चला म्हटलं आजचा हा जो कोपरा आहे टीव्हीचा तर तो छानपैकी सजवूया. तर त्यासाठी मी काय केलं, जे आपलं छोटी उरली आपण ज्याला म्हणतो किंवा मग मातीची जी प्लेट आहे ज्याला आपण नवरात्रीमध्ये वापरतो, तर ती मी घेतली, कारण ती तशीही वर्षभर पडून राहते आणि ती काही फुटलेली नसते, खराब होत नाही, त्यामुळे मग ती टाकूनही देऊ शकत नाही, म्हणून मग मी ती अशीच ठेवत असते. तर ती होती म्हणून मग मी ती घेतली आणि त्याच्यावरती जे फिश पॉट असतं, तर आमच्याकडे ज्या फिश होत्या त्या सगळ्या त्या नाही आहे, त्यामुळे मग फिश पॉटमधला जे स्टोन वगैरे होते कलरमध्ये, मल्टी कलरमध्ये, तर ते मी घेतले आणि ते छानपैकी त्या मातीच्या प्लेटमध्ये टाकून घेतले. आणि त्यानंतर हे झाड तर तुम्हाला माहितीच आहे, हे मी घरीच बनवलेलं आहे, कारण बाहेरसुद्धा स्वामींचा हा जो वटवृक्ष आहे तर तो मिळतो आर्टिफिशियल, पण त्याची किंमत खूप जास्त असते. त्यामुळे मग मी घरी असंच बघितलं की आपल्याला करता येईल का, तर बाहेर जसं मिळतं तसं हे नसेल, पण निदान आपल्याला पूजेपुरतं किंवा कधीतरी डेकोरेशन करायला कामात होईल, तर त्यासाठी मग मी हे जे वटवृक्ष आहे तर ते छानपैकी घरीच तयार केलं. त्याचासुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे. तर सुंदर असं छोटंसं वटवृक्ष मी हे घरीच केलं होतं, ते मी ठेवून घेतलं. आणि त्यानंतर त्याच्यावरती छानपैकी एक लाल वस्त्र अंथरून घेतलं आणि विठ्ठल रुक्मिणीची माझ्याकडे मूर्ती आहे छोटीशी, तर ते मी तिथे ठेवून घेतली. तर खूप सुंदर वाटतं जेव्हा असं काहीतरी आपण घरच्या घरी बनवतो आणि दिसायलासुद्धा खूप छान वाटतं. त्यानंतर हे कमळाच्या आकारामध्ये छोटे छोटे प्लांट्स माझ्याकडे होते, तर ते जरी ग्रीन कलरमध्ये असले तरी त्याचा आकार त्याचे जे पानं आहे ते कमळासारखेच दिसतात, तुम्हाला दिसत असेल. तर ते ते सुद्धा एका छोट्या पॉटमध्ये होतं आणि खालच्या बाजूला सुद्धा तुम्हाला दिसले असतील छोटे छोटे रोपंसुद्धा त्याचे येत आहे. त्यामुळे आणखीनच जास्त प्रमाणामध्ये हे जे लोटस आहे छोटे छोटे ग्रीन कलरमध्ये आणि ते मोठे झाल्यानंतर थोडे रेड कलरचे होतात. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर खूप छान दिसतात, त्यामुळे मग मी ते सुद्धा ठेवून घेतले. आणि नुकताच मी आता बांबू प्लांट जो आहे तर तो घेतलेला, तर तो सुद्धा एका काचेच्या छोट्या पॉटमध्ये ठेवला. आता काचेचा जो पॉट आहे तर तो माझ्याकडे आधीच होता, कारण बांबू प्लांटसुद्धा माझ्याकडे आधी होता, पण तो खराब झाला म्हणून मग मी दुसरा घेतला. तर सुंदर असा जो कोपरा आहे एक घराचा, तर तो मी सजवला. हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि याच्यामध्ये मी आणखीन काय काय बदल करू शकते असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सुद्धा मला नक्की सुचवा. आणि त्यानंतर मग सुंदर असा कोपरा जो आहे तो छानपैकी सजवून झालेला होता आणि तिथे मस्तपैकी एक छोटीशी कॅन्डल जी आहे ती मी लावून घेतली. त्यानंतर मग थोडा वेळ होता तर पूजेची जी पानं होती मागच्या गुरुवारची तर ती मी फ्रीजमध्ये तशीच ठेवलेली होती. त्यामुळे मग ती जास्त दिवस राहिली की खराब होतात, म्हणून मग मी त्याचं पान जे आहे ते करायला घेतलं. तर सगळी जी पानं होती ती बऱ्यापैकी सुकत आलेली होती, त्यामुळे मग मी आज वेळ होता तर म्हटलं चला त्याचं पान वगैरे बनवूया. तर सगळी जी पानं आहे ते स्वच्छ धुवून घेतली, कारण पूजेमध्ये आपण त्याला कुंकू हळद वगैरे जे आहे ते लावत असतो, त्यामुळे मग खायच्या वेळेस आपण ते तसंच नाही घेऊ शकत, म्हणून मग छान धुवून घेतले आणि त्याचं जे पाणी आहे ते सगळ्या झाडांना दिलं, कारण आपण त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलेलं असतं आणि ते तसंच बेसिंगमध्ये किंवा इतर ठिकाणी फेकून द्यावंसं नाही वाटत, म्हणून मग ते सगळे जे झाडं आहेत तर त्यांना मी घालत असते. आणि त्यानंतर मग पानं जे आहे ते थोडा वेळ चाळणीमध्ये ठेवले वाळेपर्यंत, कारण ओलं ओलं जर आपण त्याचं पान बनवलं तर मग ते चिकट होतं किंवा मग त्याला जास्त पाणी सुटतं, म्हणून मग सगळी पानं छानपैकी वाळू दिली. त्यानंतर त्याला एका सुती कापडाने पुसून घेतलं आणि त्यानंतर मग पान जे आहे ते बनवायला घेतलं. तर त्यासाठी तुम्हाला इथे दिसत असेल मी काथ वगैरे चुना घेतलेला आहे आणि हे जे आहे तर याला आसमंतारा असं म्हणतात. आणखीन याला काहीतरी नवीन नाव असेल, आमच्याकडे विदर्भामध्ये याला आसमंतारा असं म्हणतात, त्यामुळे मग मी सुद्धा त्याला तसंच म्हणते. तर हा जो आहे तर तो आपल्याला थोडाफार चवीला जसा आपला कापूर असतो तर कापरासारखा थोडा त्याचा स्मेल येतो आणि खायलासुद्धा खूप छान लागते. जसं आपण बसमध्ये जायचो तर तेव्हा व्हाईट ज्या गोळ्या असतात छोट्या छोट्या चापट, त्या आपल्याला मिळायच्या बसमध्ये किंवा विकायला यायच्या, तर त्याच्यासारखी याची टेस्ट आणि स्मेल जो आहे तर तो येतो. हे सुद्धा मग मी पानामध्ये टाकून घेत असते आणि त्यानंतर त्याला भात आणि चुना जो आहे तर तो लावून घेतला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी खोबरंसुद्धा टाकत असते, तर खोबरं जे आहे ते किसून टाकते, कारण मग बारीक जर त्याच्या फोडी केल्या तर ते व्यवस्थित मिक्सरला बारीक होत नाही, म्हणून मग अशा प्रकारे किसून टाकते. आणि त्यासोबत थोडी साखरसुद्धा घालते. साखरेचं प्रमाण आपल्या चवीनुसार आपण टाकायचं आहे, अगदी जास्तही टाकायचं नाही आणि कमी टाकायचं नाही. त्यासोबतच हे तुम्हाला दिसत असेल चमनबार म्हणतात, तर हे सुद्धा पानामध्ये घेतलं जातं. याची टेस्ट आणि याचा स्मेल तर अगदीच खूप छान लागतो. आणि बऱ्याच ज्यांना ज्यांना माहिती असेल त्यांना माहिती असेल की याची टेस्ट आणि स्मेल खूप छान येतो. तर हे सुद्धा मी पानामध्ये टाकत असते. आणि त्यासोबत वेलची आणि लवंग जर असतील तर लवंगसुद्धा मी टाकत असते. आणि त्यासोबत शोप टाकते. परत सुपारी वगैरे जर असेल तर सुपारी टाकते, पण सुपारी जास्त प्रमाणात टाकत नाही, कारण त्याच्यामुळं कफ वगैरे होतो, तर म्हणून आम्ही जास्त सुपारी जी आहे ती टाकत नाही. तर हे सगळं जे पान आहे ते अशा प्रकारे मी तयार करत असते. आणि त्यानंतर मग ते व्यवस्थित त्याचे पानाचे जे आहे ते कात्रीने बारीक बारीक तुकडे करते, कारण मग मिक्सरलासुद्धा डायरेक्ट जर पानं टाकले तर ते व्यवस्थित बारीक होत नाही आणि झालेच तरी मग त्याला खूप वेळ लागतो. म्हणून मग मी आधीच पानं जे आहे तर ते व्यवस्थित बारीक करून ठेवते आणि त्यानंतर मग ते मिक्सरला फिरवते, कारण मग लवकरसुद्धा मिक्सरला ते फिरवले जातात. तर छानपैकी पानं जे आहे ते कट करून घेतले आणि मस्तपैकी मिक्सरला फिरवून घेतले. आता हे आपल्या इच्छेनुसार आहे, आपण जास्तसुद्धा बारीक करू शकतो किंवा थोडं जाडसरसुद्धा ठेवू शकतो. पण जर आपण थोडं जाडसर पान जर ठेवलं तर चवीलासुद्धा खूप छान लागतं. आणि त्या प्रत्येक पदार्थाचा जो पदार्थाची जी टेस्ट आहे तर ती आपल्याला पानामध्ये लागते. तर त्यामुळे मग थोडं जाडसरच ठेवायचं, जास्त पण बारीक नाही करायचं. तर असं जे पान आहे ते मी प्रत्येक पूजेनंतर जेव्हा केव्हा पानं वगैरे उरतात किंवा मग जास्तीची पानं जर आणलेली असतील तर तेव्हा मी असं पान जे आहे ते घरीच तयार करते. आणि त्याच्यामध्ये आपण इच्छेनुसार चेरी वगैरे सुद्धा घालू शकतो. आणि त्यासोबतच गुलकंदसुद्धा मी घालत असते, कारण गुलकंद घातल्यामुळे चवीला आणखीनच छान लागतं. त्यामुळे गुलकंद जो आहे तर तो मी घालत असते. अगदी 2 ते 2.5 चमचे गुलकंद मी एका 7 ते 8 पानांसाठी घालत असते, कारण तो किती घेतला तरी खूप छान वाटतो आणि चवसुद्धा काही जास्त खराब होत नाही पानाची. त्यामुळे मग मी तो पानांमध्ये टाकत असते आणि तसासुद्धा खायला खूप छान लागतो. तर गुलकंद याच्यामध्ये टाकून घेतला आणि त्यानंतर परत एकदा मिक्सरला सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित बारीक करून घेतलं. अगदी जास्त पण बारीक नाही करत. तर मस्तपैकी माझं पान जे आहे ते तयार झालेलं होतं. त्यानंतर मग एका काचेच्या वाटीमध्ये मी ते काढून घेतलं, कारण एक 5-6 दिवस किंवा 7-8 दिवस ते आरामात राहतं फ्रीजमध्ये. पण काय होतं, ते चवीला छान लागतं आणि खातच राहावं असं वाटतं, त्यामुळं मुलं काही ते ठेवत नाही आणि अगदी 2 ते 3 दिवसांमध्येच पान जे आहे ते आमच्याकडे संपून जातं. त्यामुळे मग आम्ही थोडे जेव्हा भाजीपाला वगैरे आणतो तर त्यावेळेस पानं जे आहे ते एक्स्ट्राची घेतो, जेणेकरून जास्तीचं पान तयार करता येईल. तर असं जे पान आहे ते माझं तयार झालेलं होतं. आणि त्यानंतर मग आज एक पार्सल आलं होतं, तर ते मी ओपन केलं. तर त्यामध्ये काय आहे ते आपण बघूया. तर बघा, बऱ्याच दिवसांपासून मला ही वस्तू घ्यायची होती. बऱ्याच ठिकाणी मी बघितली, बऱ्याच वेगवेगळ्या ॲपवरती मी ती बघितली, किंमतसुद्धा त्यांची बघितली, पण कुठे कमी जास्त अशा प्रमाणात या वस्तूची किंमत जी आहे तर ती दाखवत होते. त्यामुळे मग कुठून घ्यायचं असं मला वाटत होतं. पण मग आता मी ते घेतलेलं आहे फार दिवसानंतर, कारण बरेच दिवस झाले मला ते घ्यायचं होतं, म्हणून मग म्हटलं चला आता घेऊन घ्यावं. तर आता आपण ते ओपन करूया. त्याच्यामध्ये बघा छोटे छोटे नट वगैरे दिलेले आहेत, ते आपल्याला बसवायचे असतात, कारण ते जर पूर्ण पॅक करून त्यांनी दिलं तर मग त्याची साईज मोठी होते आणि त्याला पॅकिंगसाठी सुद्धा तेवढं जे मटेरियल आहे तर ते लागतं, किंवा मग जागासुद्धा खूप जास्त लागते, म्हणून मग अशा प्रकारे ते त्यांना फोल्ड वगैरे करून देत असतात. तर जे पार्सल मला रिसीव झालं तर ते खूप छान होतं आणि सगळं जे सामान आहे नट वगैरे ते सगळे व्यवस्थित होते, कुठेही तुटलेलं किंवा खराब झालेलं नव्हतं. तर मला हे खूप आवडलं. तर आता हे तुम्हाला कळालंच असेल की मी हे जे तुम्हाला दाखवते तर तो जे आपलं रॅक असतं तर त्याचप्रमाणे आहे, पण ते लाकडी रॅक आहे. तर हे बऱ्याच ठिकाणी मी बघितलं आणि बऱ्याच दिवसांपासून मला घ्यायचं होतं, तर म्हटलं चला आता घेऊनच घ्यावं. तर असं जे रॅक आहे ते मी घेतलं आणि घरीच त्याचे नट वगैरे जे आहे ते व्यवस्थित मी लावून घेतले. अगदी आपल्याला कोणालाही कोणाकडून लावून घ्यायची गरज नाही, आपण घरच्या घरीसुद्धा स्वतः लावू शकतो. अगदी साधं सोपं याची फिटिंग जी आहे तर ती आपल्याला करता येते. तर व्यवस्थित सगळे नट वगैरे जे आहे ते मी जसे फोटोमध्ये दाखवलेले होते त्यानुसार लावून घेतले आणि सुंदर असं रॅक जे आहे तर ते तयार झालं होतं. तर आता हे रॅक जे आहे ते आपण कुठेही म्हणजे टेबलवरती ठेवू शकतो किंवा किचनमध्ये सुद्धा वापरू शकतो. पण हे जे रॅक मी घेतलेलं आहे हे किचनमध्येच वापरायला घेतलं. माझ्याकडे आधीसुद्धा 2 स्टीलचे रॅक आहे, पण हे रॅकसुद्धा मला घ्यायचं होतं, त्यामुळे मग मी हे सुद्धा घेतलं. तर स्टीलचे जे रॅक आहे ते आपण इतर ठिकाणी सुद्धा वापरू शकतो आणि हे सुद्धा वापरू शकतो. पण हे जे आहे ते मी किचनमध्येच वापरणार आहे, कारण याच्यामुळे लुक थोडा वेगळा येतो आणि दिसायलासुद्धा खूप छान वाटतं. त्यामुळे मग रॅक जे आहे तर ते मी किचन ओट्यावरतीच ठेवणार आहे. आता किचन ओट्यावरती थोडी अडचण होणार आहे, पण काही हरकत नाही. तरी मी एखाद्या कोपऱ्यामध्ये किचनच्या किंवा मग अगदी सेंटरला हे जे रॅक आहे तर हे ठेवणार आहे. तर ठेवल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये ते दिसणारच आहे. तर आता हे सगळे नट वगैरे जे आहे ते व्यवस्थित लावून घेते आणि त्यानंतर तुम्हाला रॅक जे आहे तर ते दाखवते. तर याला जागासुद्धा थोडी जास्त लागते, जसं आपलं स्टीलचं रॅक असतं तर त्यापेक्षा थोडी जास्त जागा या रॅकला लागते, कारण याची साईज तुम्हाला दिसतच असेल.
साईज जरी याची आतली थोडी कमी असली तरी बाहेरची जी साईज आहे तर त्यामुळे ते रॅक जे आहे ते मोठं आहे, त्याला तेवढी जागा लागणारच आहे. त्यामुळे मग किचन ओट्यावरतीच गॅसच्या बाजूला वगैरे हे रॅक जे आहे तर ते मी ठेवणार आहे. तर बघा जवळपास सगळे नट वगैरे जे आहे ते मी लावून घेतले. त्याला फार वेळ नाही लागत, अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये सगळे नट वगैरे जे आहे ते मी सगळे लावून घेतले. आणि एका बारीक असा चम्मच वगैरे घेऊनसुद्धा आपण त्याचे नट वगैरे जे आहे तर ते व्यवस्थित लावू शकतो. तर सगळे नट मी व्यवस्थित फिट करून घेतले आणि त्यानंतर मग त्याला स्वच्छ पुसून घेतलं. आता हे रॅक जे आहे ते लाकडी आहे, त्यामुळे ते स्वच्छ नाही पुसता येत किंवा मग धुवूनसुद्धा काढता येत नाही, कारण धुतलं तर मग ते लाकडी असल्यामुळे फुगू शकतं किंवा मग खराब होऊ शकतं. म्हणून मग मी ते एका कोरड्या कपड्यानेच पुसून घेतलं, कारण काय होतं त्याला बऱ्याच जणांचे हात लागतात, ते खराब होतं. त्यामुळे मग डायरेक्ट तसंच त्याच्यामध्ये सामान ठेवून सगळं रॅक जे आहे ते व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्यानंतर मग ते किचनमध्ये ठेवायला.
ठेवू नाही वाटत.
तर बघू शकता सुंदर असं रॅक जे आहे ते आपलं तयार झालेलं होतं.
तर बघू
तर असा गेला माझा आजचा दिवस. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. आणि त्यासोबतच मी आज जो देवाचा जो कोपरा आहे किंवा जो घराचा एक कोपरा आहे तो सजवलेला आहे तर तो तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघता येतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.